श्रावण महिना आजपासून सुरू झाला आणि पहिलाच श्रावण सोमवार असल्याने चोपडा शहरापासून जुना शिरपूर रस्त्यावर असलेले पुरातन हरेश्वर महादेव मंदिरात मध्यरात्रीपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. पुरातन हरेश्वर महादेव मंदिर असल्याने या ठिकाणी दर्शनासाठी चोपडा शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. भाविकांची मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असल्याने दर्शनासाठी मोठ्या संख्येत गर्दी होत असते. दर सोमवारी या ठिकाणी यात्राही भरत असते. हरेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनासाठी आलेले भाविक यात्रेत खरेदी करताना दिसतात. मोठ्या संख्येत भाविक या ठिकाणी येत असल्याने गर्दी होत असते. तसेच कुठलेही अनुचित प्रकार होऊ नये त्यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे.
हे श्रावण महिन्याच्या आज पहिला सोमवार आहे आणि जवळजवळ मला वाटतं 17 का 71 वर्षापासून हा पहिलाच सोमवार आला श्रावण महिन्याला. आणि हे जे मंदिर आहे फार पुरातत्व मंदिर आहे. या मंदिराला अनेक ख्याती लाभलेली बी आहे आणि भक्तांनाही पावतो. दरवर्षी श्रावण सोमवारी इथे भरपूर गर्दी असते. दुरून दुरून भक्त लोक येतात आणि आपल्या भक्तीच्या भावाप्रमाणे पूजा अर्चना करतात. भरपूर गर्दी असते प्रत्येक सोमवारी आणि भाविकांना श्रद्धास्थान आहे. सर्वांनी एकदम प्रेमाने भावाने येतात आणि आपला आनंदही लुटतात आणि मनोभावे पूर्ण केले जाते. सर्वांच्या मनोकामना देखील पूर्ण होतात इथे, अशी आख्यायिका आहे. ह्या मंदिराचे जे आहे ते ओंकार महाराज यांच्या वतीने हे फार सुंदर आणि व्यवस्थित सुंदर आणि स्वच्छता ठेवलेली असते आणि सर्व भाविक मनोभावे येऊन सने आपली मनोकामना पूर्ण करतात.
बाबा का?
हे हरेश्वर मंदिर आहे, हे पुरातन काळाचे आहे. हे माझ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मी आलो होतो. मी आज पूर्ण करून गेलो. तर भोलेबाबाचा आशीर्वाद भरपूर लोकांना मिळतो, मनोकामना पूर्ण होतात. माझी पण मनोकामना पूर्ण झाली भोलेबाबाच्या कृपेने. तर मी एकच म्हणतो, ओंकार महाराजाच्या कृपेने आणि भोलेबाबाच्या कृपेने सर्वांना मनोकामना देवो, सद्बुद्धी देवो, हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
जय भोलेनाथ. चोपडा तालुक्यातील हरेश्वर महादेव मंदिर हे चोपडा तालुक्यात प्रसिद्ध असून सर्व भाविकांनी आपले मनोकामना पूर्ण करण्यासाठी दर्शनासाठी यावे आणि आपल्या नियमानुसार व्यवस्थित सनातन धर्माच्या नियम पाळून या मंदिरात येऊन दर्शन घ्यावे ही भाविकांना नम्र विनंती.